तुम्ही सुद्धा महाशिवरात्रीच्या दिवशी उपवास करत असाल तर अशा काही गोष्टी महाशिवरात्रीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर नक्की कराव्यात, ज्यामुळे व्यक्तीला सौभाग्य प्राप्त होऊ शकतं. शिवाय महाशिवरात्रीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर काही विशेष कामं सुद्धा नक्की करावी, ज्यामुळे शुभफळ व्यक्तीला प्राप्त होतं. मग महाशिवरात्रीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर कोणती कामं करायला हवीत, चला समजून घेऊयात. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. महाशिवरात्रीच्या शुभ मुहूर्ताच्या दिवशी भगवान शंकराची पूजा करण्याचे विशेष महत्त्व आहे. या दिवशी त्यांची पूजा केल्यानं वैवाहिक जीवनातील अडचणी दूर होतात. यंदा महाशिवरात्रीचं व्रत 8 मार्च रोजी करण्यात येणार आहे. या दिवशी भगवान shiv आणि माता पार्वती यांची पूजा करण्याचं आणि उपवास करण्याचं विशेष महत्त्व आहे. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी भगवान shiv आणि माता पार्वती यांचा विवाह झाला होता, म्हणून दरवर्षी महाशिवरात्रीला भगवान शिवासह माता पार्वतीचीही पूजा करण्याचे विशेष महत्त्व आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्ताच्या वेळी विशेष गोष्टी आवर्जून कराव्यात असं सांगितलं जातं. ज्योतिषशास्त्रानुसार महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शिवाची आराधना करावी, मात्र ब्रह्ममुहूर्तावर या दिवशी विशेष गोष्टीही कराव्यात. ब्रह्ममुहूर्तावर स्नान करून प्रथम भगवान शंकराचं ध्यान करावं. ब्रह्ममुहूर्तावर शमीवृक्षाची पूजा करावी, ज्यामुळे व्यक्तीच्या कुंडलीतील ग्रहदोष दूर होऊन सौभाग्यही वाढण्यास मदत मिळते असं सांगितलं जातं. शिवाय ब्रह्ममुहूर्तामध्ये भगवान शिवाच्या शिवलिंगाची स्थापना करावी, हे आपल्याला इच्छित परिणाम मिळवून देणारं ठरू शकतं असं म्हणतात. याचबरोबर महाशिवरात्रीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर भगवान शिवाला नैवेद्यही दाखवावा. शिवाय महाशिवरात्रीच्या दिवशी पितळेच्या किंवा चांदीच्या भांड्यातून शिवलिंगाला दूध अर्पण करावं, पाणी अर्पण करावं. शिवाय फुले, फळे, चंदन, अक्षता इत्यादी गोष्टी शिवलिंगावर अर्पण कराव्यात. या दरम्यान भगवान शिवमंत्राचा जप सुद्धा नक्की करावा. महाशिवरात्रीच्या दिवशी असंख्य भाविक मोठ्या भक्तिभावानं महाशिवरात्रीचं व्रत करतात आणि भगवान shiv आणि देवी गौरीची विधिवत पूजा करतात. या दिवशी महादेवाचं व्रत आणि पूजा करण्याचे मोठे धार्मिक महत्त्व आहे. अवघ्या काही दिवसांवरच mahashivratri येऊन ठेपले आणि यंदाच्या महाशिवरात्रीचं व्रत कसं करायचं त्याबद्दलही आपण जाणून घेऊयात. सर्वात आधी तर महाशिवरात्रीच्या दिवशी पहाटे लवकर उठून स्नान वगैरे करून त्यानंतर महादेवासमोर महाशिवरात्रीचं व्रत भक्तिभावानं करण्याचा मनोमन संकल्प करावा. व्रताचा संकल्प केल्यानंतर महादेवांची प्रार्थना करावी. त्यानंतर आपण स्वतः हे व्रत कसं पाळणार आहात, म्हणजे फलाहार करणार की निर्जल उपवास करणार याचाही संकल्प करावा. संकल्प केल्यानंतर महाशिवरात्रीच्या शुभमुहूर्तावर पूजेला सुरुवात करावी. सर्वात आधी देवघराजवळ एका पाटावर किंवा चौरंगावर लाल रंगाचं वस्त्र अंथरावं. त्यावर तांदळाची किंवा गव्हाची रास मांडून त्यावर शुद्ध पाण्यानं भरलेला कलश स्थापित करावा. त्या कलशामध्ये हळद, कुंकू, अक्षता, सुपारी, नाणं आणि फुलेही वाहावीत.
त्यावर आंब्याची किंवा विड्याची पानं कलशात घालून नारळ स्थापित करावा. या कलशाभोवती भगवान शिव पार्वती यांची मूर्ती अथवा शिवलिंग स्थापित करावं. आपल्याकडे मूर्ती नसेल तर मातीचे किंवा वाळूचे शिवलिंग बनवावे. हे सर्व झाल्यानंतर भगवान शंकराच्या मूर्तीला किंवा शिवलिंगाला पंचामृतानं स्नान घालावं. त्यानंतर एका भांड्यात पाणी घेऊन त्यात केसर मिसळावं आणि त्या पाण्यानं शिवलिंगावर जलाभिषेक करावा. त्यानंतर धूप, दीप, दिवा, अगरबत्ती दाखवावी. नंतर भगवान शंकराला बेल फुलं वाहावीत. त्यानंतर शिवस्तुती किंवा शिवलीलामृताचं पठण करावं. जलाभिषेक करताना शिवपंचाक्षरी मंत्राचा जप करावा. त्यानंतर आरती करून भगवान शंकराला केसरयुक्त खिरेचा प्रसाद दाखवावा. महाशिवरात्रीच्या दिवशी रात्री शिवपुराण किंवा शिवस्तुतीचं वाचन करून जागरणही केलं जाऊ शकतं. या दिवशी स्तोत्र पठण करणंही शुभ मानलं जातं. शिवाय भगवान शिवाला महादेव म्हणजेच देवांचे देव म्हणतात. याचबरोबर भगवान शिवाला महादेव म्हणतात कारण ते देवांचे देव आहेत. त्यांची एकच नाही तर अनेक रूपं आहेत. त्याचबरोबर भगवान shiv हे भोले भंडारी आहेत, म्हणून त्यांना प्रसन्न करणं अगदी सोपं आहे. मात्र हिंदू धर्मग्रंथानुसार भगवान महादेवाच्या पूजेमध्ये मंत्रांना विशेष महत्त्व आहे आणि प्रत्येक मंत्राचा जप करण्याचा उद्देशही वेगळा आहे. त्यामुळे या मंत्रांनी मन शांत होतं, तसेच शरीरातील नकारात्मक ऊर्जा काढून टाकण्यासही मदत मिळते. भीती असेल, चिंता असेल, क्रोध आणि मत्सर यासारख्या गोष्टीवर मंत्रोच्चार करून नियंत्रण ठेवता येतं. शिवाय हिंदू धर्मात भगवान शिवाला समर्पित अनेक शक्तिशाली असे मंत्र आहेत, ज्याचा जप केल्यानेही जीवनात शांती प्राप्त होते. भगवान शिवाचे मंत्र आपल्या जीवनातील प्रत्येक समस्या सोडवू शकतात असं सांगितलं जातं. त्यात सर्वात छोटा आणि महत्त्वाचा मंत्र आहे शिवपंचाक्षरी मंत्र, ओम नमः शिवाय. या शिवमंत्राने जीवनातील समस्यांपासून मुक्ती होण्यास मदत मिळते असं सांगितलं जातं. म्हणून रोज ओम नमः शिवाय या मंत्राचा जप नक्की करावा. शिवाय या मंत्राचा अर्थ असा की मी भगवान शिवाला नमस्कार करतो. महाशिवरात्रीलाच नाही तर दररोज या मंत्राचा 108 वेळा जप केल्यानं भगवान शिवाची कृपा आपल्यावर कायम राहते असं सांगितलं जातं. त्यानंतर रुद्र मंत्र, ज्यात ओम नमो रुद्राय नमः हा मंत्र जीवनातील प्रत्येक अडचणीवर मात करण्यासाठी म्हणावा असं म्हणतात. दररोज स्नानानंतर या मंत्राचा जप करावा, त्यामुळे आपलं मन शांत होतं आणि आपल्या सर्व समस्याही कमी होऊ लागतात. शिवाय भगवान shiv आपल्या सर्व मनोकामना पूर्ण करतात आणि आपले दुःखही दूर करतात असे बऱ्याच जणांचे अनुभव आहेत.
त्यानंतर shiv गायत्री मंत्र जो पुढील प्रमाणे आहे. ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात. हा shiv गायत्री मंत्र हिंदू धर्मातील सर्वात शक्तिशाली मंत्रांपैकी एक मानला गेलाय. हा मंत्र गायत्री मंत्राचा एक प्रकार मानला जातो. या मंत्राचा जप केल्यानं मनाला शांती मिळते, मनाची वाटचाल योग्य दिशेनं सुरू होते. शिवाय त्याच्या मदतीनं आपण आपल्या समस्यांना सहज तोंड देऊ शकतो असं म्हणतात. भगवान शिवाला प्रसन्न करण्यासाठी या मंत्राचा जप नक्की करावा. याही व्यतिरिक्त महाशिवरात्रीच्या दिवशी जी व्यक्ती सकाळी सूर्योदयापूर्वी आपली दिनचर्या सुरू करते आणि देवाची उपासना करते, अशा व्यक्तीला सुख, समृद्धी आणि धनाची प्राप्ती नक्कीच होते असं म्हटलं जातं. कारण अथर्व वेदात लिहिलेल्या एका श्लोकाच्या अर्थानुसार जी व्यक्ती सकाळी सूर्य उगवल्यानंतर उठते त्याची तेजस्विता नाहीशी होते आणि त्याची विचार करण्याची शक्तीही कमी होते असं सांगितलं जातं. म्हणून महाशिवरात्रीच्या दिवशीच नाही तर दररोज ब्रह्ममुहूर्तावर उठून भगवान शिवाची आणि आपल्याला हव्या त्या देवांची आराधना करणं नक्कीच योग्य मानलं गेलंय, ज्यामुळे आपल्याला योग्य फळप्राप्ती तर होतेच, शिवाय देवांचे आशीर्वादही प्राप्त होतात आणि घरात नेहमी सुखसमृद्धी टिकून राहण्यास मदत मिळते. तर नक्की अशा प्रकारच्या महत्त्वाच्या गोष्टी करून भगवान शिवाला प्रसन्न केलं जाऊ शकतं. तुम्ही सुद्धा महाशिवरात्रीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर भगवान शिवाला प्रसन्न करण्यासाठी अशा काही गोष्टी करता का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. शिवभक्तांनी कमेंटमध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका. बोला हर हर महादेव.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.